Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.
सांगावे यासाठी आपण इथं जमलोय. बरोबर राष्ट्रवादी पक्षाचे विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नायकवडी आहेत, सन्माननीय अनिता वहिनी आहेत, या दोन्ही निवडणुकांचे उमेदवार आहेत सन्माननीय शिंदे साहेब, सन्माननीय रावसाहेब पाटील. त्याचबरोबर या भागात काही भागातील काही महत्वाचे कार्यकर्ते या ठिकाणी मुद्दाम उपस्थित आहेत. नागजची सभा म्हटलं की सगळ्यांचे नाव कान टवकारलेले असतात, कोण काय बोलतंय. आणि हा विचार आता या पट्ट्यात सगळीकडे पोहोचणार असं हे ठिकाण आहे. बंधूंनो, अंदाज तुमचा बरोबर आहे. इथं आज आलोय आणि आपल्याशी दोन गोष्टी बोलायच्या आहेत, ते ह्याच हेतूने की या निवडणुकीत जी भूमिका, जो विचार आपण स्वीकारणार आहोत त्या विचारातून या पुढच्या या तालुक्यातील पुढच्या राजकारणाचा पाया घातला जाणार आहे. बंधूंनो, मी निश्चितपणाने सांगतो की या निवडणुकीनंतर या जिल्ह्यातील विचार हा खऱ्या अर्थाने विकासाच्या दृष्टीने व्हायला लागेल. या जिल्ह्यातील राजकारणाचा केंद्रबिंदू हे विकास म्हणूनच आपल्याला स्वीकारावं लागेल. गेल्या दहा पंधरा वर्षाच्या काळात फक्त भावनात्मक भाषणं, दुसऱ्या बाजूला थापेबाजी हे ऐकून आपल्या मनातील सर्व कल्पना दडपून टाकण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं. सध्या राजकारणातून सामान्य नागरिकांना अपेक्षा आहे की आमच्या जीवनात बदल करण्यासाठी काहीतरी नियोजन करा, आणि ते नियोजन करण्यासाठी कुणाला अधिकार द्यायचे आहेत हा निर्णय आपल्याला या निवडणुकीत घ्यायचा आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की दुसरा कुठलाही विचार न करता मागील काही निवडणुकीमध्ये काही विपर्यस्त गोष्टी घडल्या, घडवून आणल्या, नवीन वळण या तालुक्याच्या राजकारणाला देण्याचं काम केलं आणि त्याच्यातून काही ठिकाणी अयोग्य माणसं निवडली गेली आणि त्याचाच परिणाम आज तालुक्याच्या एकंदरीत विकासावर व्हायला लागलाय. काल थबडेवाडीला गेलो होतो, काही तरुण मुलांनी उभं राहून विचारलं, साहेब कवठ्याला जायला रस्ता, गाडी एक बी ठिकाणा, काय करू देत? म्हणलं काय झालं, इतके खड्डे झाले की खड्ड्यात रस्ता, रस्त्यात खड्डा, काहीच कळत नाही. गाड्या बाद व्हायची पाळी आली, परंतु कवठ्याला काही पोचता येईना, काय करायचं? म्हणलं तुमची काय इच्छा आहे? नाही, हा रस्ता दुरुस्त झाला पाहिजे. म्हणलं योग्य अपेक्षा आहे आणि योग्य ठिकाणी तुम्ही मुद्दा काढला, परंतु हाच मुद्दा मागच्या दोन चार निवडणुकीत तुमच्या समोर आलेल्या लोकांच्या सुद्धा तोंडासमोर विचारला असता तर आणखीन परिणामकारक झाला असता. हे कायमस्वरूपी मतदारांनी लक्षात ठेवलं पाहिजे की निवडणुकीत भावनाशील होऊन मतदान करणं म्हणजे आपल्या अपेक्षा पूर्ण होतील असं जर कोणाला वाटत असेल तर ते चुकीचं आहे. आणि म्हणून इथनं पुढच्या काळात खऱ्या अर्थाने जमिनीवरची वस्तुस्थिती लक्षात घेऊन आलेल्या संधीचा उपयोग करून कोण आपल्यासाठी रचनात्मक काम उभं करतंय, काय काय झालं काय काय नाही, केवळ कोणाची तरी टिंगल उडवून कोणाची तरी बदनामी करून आपलं राजकारण यशस्वी होईल असं जर वाटत असेल तर ते तसं होत नसतंय. शेवटी आता जनता जागृत झाली आहे, जनतेला आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य आणि आपल्या जीवनाचा आधार हे हुडकायची चांगली सवय झालेली आहे. त्यामुळं तुमच्यात जर त्यांना आधार दिसला तरच मतदान होईल. आणि हा सगळा विचार करून राष्ट्रवादी पक्षाने आपल्या समोर उमेदवारांचं सगळं जीवन, राजकारणात केलेलं काम आणि या पुढच्या काळात काम करण्याची क्षमता हे पाहून उमेदवारी दिलेली आहे. बंधूंनो, दुर्दैवाने आमचे नेते गेले, परंतु थोड्याच मुदतीत जी काही प्रथा त्यांनी या पक्षात पाडली ती अतिशय उपयोगाची ठरणार आहे. अजितदादांनी आपल्या उभ्या आयुष्यात खोटे आश्वासनं कधी दिली नाही, जी या तालुक्यात प्रचंड दिली गेली, झालं काहीच नाही, आश्वासनं मात्र पोत्याने बाहेर पडली, ही कधी केलं नाही. जे बोलेल ते करणार अशी पूर्ण महाराष्ट्रात त्यांची खाती होती आणि त्यांच्याच विचारधारेवर आता हा पक्ष पुढे निघालाय. दुर्दैव आमचं, अतिशय मोक्याच्या प्रसंगात निसर्गाने दादांना आमच्यापासून हिरावून नेलं. बरंच काही होणार होतं आणि आज आत्मविश्वासाने एक खात्री देऊ इच्छितो की कवठे महांकाळला त्यांच्या आजपर्यंतच्या अनुभवापेक्षा काहीतरी जास्त मिळणार होतं, पण दुर्दैव आहे. असो, अजितदादा गेले, काही लोक दुसऱ्याच्या अपयशात किंवा दुसऱ्याच्या नुकसानीत आपलं भवितव्य पाहत असतात, पण मला आजच्या प्रसंगी त्यांनाही सांगायचं आहे आणि आपल्यालाही सांगायचं आहे, नियतीत कुठेतरी न्याय असतो. दादा गेले, अत्यंत वाईट घटना घडली. केवळ राष्ट्रवादी पक्षालाच नाही तर महाराष्ट्राला जी आठवण राहील एवढं मोठं नुकसान आज महाराष्ट्राचं झालंय. दादांचा विशेषतः इरिगेशन, गृह, महसूल या खात्यांचा अभ्यास जर पाहिला तर अशी माणसं युगात फार कमी वेळा जन्माला येतात. फार मोठा अभ्यास आणि धाडस, निर्णय घेण्याची क्षमता ही असणारी अशी माणसं आता पुन्हा लवकर मिळतील असं वाटत नाही. आता फक्त परमेश्वर चरणी प्रार्थना करूया, सगळ्या पक्षांनी मिळून वहिनींना उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली. त्यांची विद्वत्तेची क्षमता नक्कीच आहे, शैक्षणिक क्षमता नक्कीच आहे, फक्त डावटेचाच्या राजकारणात महाराष्ट्राला तोंड देण्याची क्षमता जी दादांची होती ती कदाचित महिला म्हणून कमी पडेल, परंतु तुमच्या भागाच्या विकासाचा निर्णय घेताना कोणत्या खात्याचा निर्णय काय झाला पाहिजे याची मात्र क्षमता यांच्याकडे नक्की आहे. मी अनेक वर्ष जवळून पाहिले, त्यामुळं आपल्याला काही फार चिंता करायची काही कारण नाही आहे. प्रामाणिकपणा आहे, पारदर्शकता आहे, प्रामाणिकपणाने योग्य सल्ला या भागाच्या विकासासाठी घेण्याची त्यांची भावना आहे आणि या गोष्टीवर आपल्याला प्रामाणिकपणाने निश्चितपणाने काही योग्य गोष्टी आपल्याला मिळवून पुढे जाता येईल आणि एक आदर्श तालुका म्हणून या ठिकाणी उभं करता येईल. याला याच्यात मला काही चिंता वाटत नाही आणि म्हणून आपण फक्त हा विचार टिकवण्यासाठी हा पक्ष मजबूत करण्याचं काम करूया. निश्चितपणाने आपल्या पदरात पुढच्या विकासाच्या काही गोष्टी पडतील. बंधूंनो, ही वेळ अशी आली आहे की आता निर्णय जर नाही घेतला तर नक्कीच आपल्याला पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही. आजपर्यंत झालं ते झालं, काही विकृत गोष्टी ह्या तालुक्यात घडल्या, परंतु आता तरी माणसं ओळखण्याचं काम जर तुम्ही नाही केलं तर फार वेळ हा काळ तुमच्यासाठी थांबेल असं मला वाटत नाही. काळ पुढे जाणार, तुमचा निर्णय नाही झाला तर तुम्ही मागे राहणार. आणि म्हणून राजकारणातल्या वाईट चालीरीती सोडून द्या, बाजूला ढकला आणि बरोबर तुम्हाला तुमचं जीवनमान घडवण्यासाठी, पुढच्या पिढीचं भवितव्य घडवण्यासाठी जे काही धोरणात्मक करायला पाहिजे ती धोरणं आज अंमलात आणण्यासाठी कोणत्या पक्षाची आणि कोणत्या लोकांची क्षमता आहे हे ओळखलं गेलं पाहिजे. आता ह्याच्यात सुद्धा काही लोक मला म्हणणार, हे ओळखायला आम्हाला कसं येणार, आता एवढी तयारी झाली पाहिजे. चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष झाली तालुके होऊन आणि तालुक्यात राजकारण बदलण्याचंही काम तुम्ही काही वेळा केलंय, तर आता माणसं ओळखायची क्षमता तुम्ही घेतली पाहिजे किंवा समाजातल्या ज्या लोकांवर तुमचा विश्वास आहे त्यांचा तरी सल्ला तुम्ही ऐकला पाहिजे. तुमच्यातला फक्त प्रामाणिकपणा पाहिजे.
मगाशी रावसाहेबांनी सांगितलं, चांगलं भाषण केलं रावसाहेब, मला एकदा संधी द्या, मी माझं काम दाखवतो. एवढी शाश्वती असणारी माणसं आमच्या पक्षात आहेत, एवढा विश्वास असणारी माणसं आमच्या पक्षात आहेत. ही दादांचं स्वतःचं चारित्र्य बघून घडलेली माणसं आहेत. म्हणून या पुढच्या काळात खऱ्या अर्थाने या तालुक्याचा सर्वांगीण विकास जर करायचा असेल तर राष्ट्रवादीच्या विचारावर आपलं मतदान करा. बंधूंनो, देऊन देऊन काय देणार आहेत? मला वाटतं आत्ताचा दर काय अजून दोन हजाराच्या पुढे गेलेला नाही. पाच गेला, पाच तरी या महागाई किती पुरणार आहे रावसाहेब? आणि हीच प्रथा जर या पुढच्या काळात चालू राहिली तर मगाशी कोणीतरी भाषणात सांगितलं, मग इथनं पुढच्या काळात ज्याला खऱ्या अर्थाने आपली गरिबी बाजूला ठेवून झटकून समाजाचं समाजाची सेवा करायची आहे, समाजाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, हिरिरीने काम करायचं आहे, जीवाची बाजी लावून काम करायचं आहे, त्याला नाही करता येणार. कारण निवडणूक सुरू झाल्याबरोबर पहिल्या संध्याकाळी जर पाच हजार रुपयाचा रेट निघाला तर निवडणूक पूर्ण होणार कशी? बंधूंनो, तुम्ही अपेक्षा करता, सगळे नाही, एक वीस टक्के आहेत बघा, वीस टक्के, पण त्यांच्या अपेक्षा पूर्ण करताना कार्यकर्त्याचं काय होतंय हे एकदा त्याच्या आयुष्यात डोकवून बघा. आणि टका काढून होत नसतो, माग जनता किती आहे त्याच्यावर त्या कार्यकर्त्याचं मूल्यमापन होत असतं. आणि जनता जर तुम लढो हम कपडे संभालताय, जमलं तर कपडे संभालताय, नाही तर लेके भागते जाताय, ही जर भूमिका जर जनतेची राहिली तर कार्यकर्ते नेते तयार होणार नाही. आज तीच परिस्थिती आहे. आज महाराष्ट्राची ही परिस्थिती आहे की कुणी निवडणूक लढवायला तयार नाही. या निवडणुकीत सुद्धा अनुभव आला, चार पाच उमेदवार सटकले हातात नाही. चांगला होता परंतु अलीकडे जास्त भेटत नाही, बोलवला, काय विचार आहे? काय नाही साहेब, ही निवडणूक लढवायची नाही. नाही साहेब, निवडणूक निवडणूक एवढी नको. म्हणलं का हो? नाही नाही नको साहेब. म्हणलं आता आम्ही जर आग्रह केला तर नाही. मी साहेब पाहिजे तर गाव रोज झाडतो पण मतदान मागायला जात नाही. काय झालं का? नाही नाही, जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणं आमच्या सत्तर पिढीत होणार नाही. ही पाळी आली आहे, ही आता पाळी आली आहे.
एखादा माणूस त्या गाव घरातला कर्ता पुरुष जर निवडणुकीत अर्ज भरायला गेला तर बायको मागणे चड्डी ओढते, अर्ज कुठं भरायला आला आमचं बघा आधी काय करताय ते, मग ते अर्ज भरायचा विचार करा. ही भीती आज समाजाच्या मनात बसली आहे, कुणामुळं याचा विचार करणार का नाही करणार? इथं बसलेली सुद्धा बऱ्यापैकी पुढारी मंडळी आहे. याच्याशिवाय एक वर्ग घरात बसलाय, त्यांचं काय म्हणणं आहे? त्यांचं म्हणणं आहे सगळं सान मान सन्मान तुम्हीच भोगा, तुम्हीच खुर्चीत बसा, पण आम्हाला जगणुकीसाठी काहीतरी करून द्या. आणि तेही जर होत नसेल तर मग खुर्चीत बसण्याचा अधिकार आपल्याला आहे का? हे कधी विचारणार आपण? म्हणून चांगली माणसं निवडून देणं ही या काळाची गरज आहे. आपण याचा विचार जरूर करावा. आता बंधूंनो, या देशाला योग्य वळण लावण्याचं काम हे फक्त तुमच्या हातात आहे. तुमच्या हाताचं एक बोट काय काम करणार आहे, या देशाची आबरू वाचवणार आहे, या देशाचा प्रजासत्ताक वाचवणार आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे बंधूंनो, जरा मागे वळून बघा, कशाच्या तरी नादाला लागू नका. तुमचं मतदान फार मोलाचं आहे. या मतदानातूनच खऱ्या अर्थाने या राज्याची विकासाची गंगा पुढे चालू राहील. ती योग्य माणसांच्या हातात द्या. तुम्हाला चांगला अभ्यास आहे, यातल्या सगळ्यांच्या बरोबर नाही पण एकेका बरोबर मी बोललेलो आणि हे विचारलंय त्यांना, काय तुमची अपेक्षा काय आहे? चांगली माणसं उभी करा साहेब, आमच्या अपेक्षा आहे. मग आता चांगली माणसं उभी केली, त्यातली निवडायची कोणी? आम्हाला हातबल करू नका. आम्ही आमच्या आयुष्यातला वेळ काढून, माझं सोडून द्या, माझा हिशोबच काय करू नका, कारण हे सगळे टप्पे टोमटे खाऊन मी आता नर्मदेतल्या गोट्यासारखा सगळ्या बाजूनी सारखाच झालोय, मला काही फार फरक पडत नाही. परंतु तुमच्या भवितव्याचं खऱ्या अर्थाने जपणूक करायची असेल तर आमच्या बरोबर बसलेली सगळी माणसं यांच्या सल्ल्याप्रमाणे माणसं निवडून देण्याचं काम आणि त्यांच्या हातात या जिल्ह्याच्या विकासाच्या दोऱ्या देणं हे काम आपल्याला या पुढच्या काळात करायला पाहिजे. एवढी मी अंतिमतः आग्रहाची विनंती करतो आणि या निवडणुकीत आता अजितदादांच्या माध्यमातून आमच्या पक्षाचं चिन्ह आपल्या समोर घड्याळाचं आलेलं आहे.
घड्याळ हे दादांना किती प्रिय होतं. विमान जोरात पडल्यावर सुद्धा जीव जाताना हातात घड्याळच होत. किती भावनात्मक प्रसंग होता आणि त्या घड्याळाचा विचार कुठं कुठंपर्यंत नेण्याचा प्रयत्न या दादांनी केला. आपण आपल्यातला एक माणूस, कर्तबगारीचा माणूस, प्रत्येक जिल्ह्यावर काही ना काहीतरी कामाची छाप असणारा माणूस, त्यांनी विनंती केली होती आपल्याला, हे आठवून आपण सगळ्यांनी आपलं कर्तव्य म्हणून पुढच्या काळात आपल्याला या घड्याळाची नक्कीच मदत होणार आहे हे जाणून घेऊन या घड्याळाच्या लोकांना प्रचंड बहुमताने विजयी करा. हा निकाल जर अपेक्षेप्रमाणे लावून दिला, सांगाल ते काम करायला मी बांधील आहे, सांगाल ते माझ्या पुढं माझ्या पुढं आणा आणि मी ते काम निश्चितपणाने त्याची पूर्तता करून देईन. थोड्याच दिवसात परत एकदा अर्थमंत्रीपद हे राष्ट्रवादीकडेच येणार आहे. त्याच्यासाठी आम्ही जान की बाजी लगा देंगे, पण मिळवणारच. आणि त्या नियोजनातून अर्थमंत्रीपदाच्या तुमच्या सगळ्या अपेक्षित योजनांच्या बाबतची आर्थिक तरतूद ही करून घेऊन त्या योजना पूर्ण करण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत, हे मी या निमित्ताने सांगतोय. आता तुम्ही सुद्धा एक वचन द्यावं की दुसऱ्या कशाचाही परिणाम न होते त्या मतदान करेल. वाजवा बरं टाळ्या, खरं आहे खोटं आहे? मी निश्चिंत राहतो तुमच्या या टाळ्यावर विश्वास ठेवून आणि पुढील काळात निश्चितपणाने या तालुक्याच्या विकासात परिवर्तन आणण्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण मिळून वचनबद्ध राहूया आणि हे परिवर्तन घडवून आणूया. काही दुर्बल लोक आज आता इथं ऐकायला सुद्धा आले नाहीत, घरात बसली आहेत, त्यांच्या अपेक्षांची पूर्तता करूया. एवढी या ठिकाणी मी आपल्या पुढं निश्चितपणाने वचन देतो आणि आपण आजच्या प्रसंगी उपस्थित राहिलात, हे सगळे चार शब्द ऐकून घेतले, आम्हालाही ते तुमच्या पुढे बोलायची संधी निर्माण करून दिली, याबद्दल संयोजकांना तुम्हाला धन्यवाद देऊन या ठिकाणी.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये. डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ.